हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसापासून मला या व्हिडिओसाठी रिक्वेस्ट येत होत्या, पण खूप दिवस झाले मी स्टार बाजारमध्ये गेलेही नाही आणि भाज्यांची खरेदीही केली नाही. तर रिक्वेस्टेड व्हिडिओ असा होता की तू भाज्या कुठून आणतेस, किती दिवसांच्या भाज्या आणतेस आणि कशा त्या स्टोअर करून ठेवतेस, कोणकोणत्या भाज्या आणि फ्रूट्स आणते, हे सगळं आमच्याशी शेअर कर. तर आज मी तेच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर स्टार बाजारमध्ये जायचं असेल तर सकाळी सकाळी जावं लागतं, म्हणजे इव्हन आंघोळही झालेली नाही आहे आणि घराला झाडूही लागलेला नाही आहे. सकाळी गेलं की भाज्या फ्रेश मिळतात आणि गर्दीही कमी असते, म्हणून बेड आवरून घेतला आणि चेहरा स्वच्छ धुवून बाहेर पडायचा आहे. ऊन तर जास्त होतंच, आता साडेआठ वाजलेत आणि बाहेर लवकरच ऊन तापतं, त्यामुळे सनस्क्रीन न लावता बाहेर मी पडतच नाही. तर फक्त चेहरा स्वच्छ धुवून सनस्क्रीन लावलेला आहे, केस विंचरणार आहे आणि आपले जे ओठ आहे ते तीनही महिने ड्राय पडतातच, त्यावर नेहमी मॉश सॉरी लिप बाम लावा किंवा मग तुमच्याकडे लिप बाम नसेल तर साधं बोरोलिन मी यूज करते. माझ्या अगदी जवळचं आणि मला खूप आवडणारं प्रॉडक्ट आहे ते म्हणजे बोरोलिन, स्पेशली ओठांसाठी. तर सनस्क्रीनही लावून घेतलं आणि बोरोलिन ला लावलं आहे आणि केसांना विंचरून छोटासा असा हेअरबँड लावला आहे. मी रेडी झाली आहे आणि रियांशचं तर असं झालं आहे की तो ऑलरेडी सुट्ट्या आहेत म्हणून लेट उठतो, त्याला जस्ट उठवलं, ब्रश केला, त्याने दूध घेतलं आणि त्यानंतर लगेचच त्याला घेऊन जाणार आहे. आणि आमचंही झालं असं की वेळेवर डिसाईड झालं, कारण आज अश्विन जिमला गेले नाहीत, त्यामुळे चला स्टार बाजारला जायचं आणि आज सगळ्या आठवड्याभराच्या भाज्या घेऊन यायचं असं डिसाईड झालं. आणि फक्त चहा घेतलाय, त्यानंतर रोज ज्या बदाम भिजत टाकते त्या खाऊन झालंय. आणि चला आता कोणकोणत्या भाज्या आणते, कुठून आणते, कोणत्या कोणते फ्रूट्स आणले जातात, सीझन वाईज फ्रूट चेंज होतातच. तर ऊन तुम्ही बघू शकता, साडेआठ नऊ वाजले असतील, पण ऊन इतकं जास्त होतं की सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे. तर घराजवळून हे स्टार बाजार, झुडिओ हे सगळं जवळच आहे, म्हणून आम्ही इकडे येतो आणि भाज्याही इथे खरंच खूप फ्रेश आणि खूप छान स्वस्त मिळतात. फ्रूट्सही अगदी आपल्याला जे हवे असतील तशा प्रकारचे फ्रूट्स आणि खूप व्हेरायटी असते. तर आलो तेव्हा स्टार बाजारमध्ये जास्त अशी गर्दी नव्हती, नऊच्या नंतर जर आलं तर भाज्याही थोड्याफार कमी होऊन जातात, हिरवा भाज्या तर संपूनच जातात. आणि बिलिंग काउंटरला किंवा मग जे फ्रूट्स आणि भाज्यांचं सेक्शन आहे तिथे खूप जास्त गर्दी होते, म्हणजे इव्हन ट्रॉली पुढे सरकायलाही कधी कधी जागा मिळत नाही. स्पेशली वेनसडेच्या दिवशी खूप जास्त गर्दी असते. पण आज गर्दी नव्हती, अगदी आरामात मनासारख्या निवडून भाज्या घेता आल्या. आणि तिघंही आलो होतो, मग अश्विन आणि मी, आम्ही दोघांनीही मिळून फ्रूट्स आणि भाज्या ज्या ज्या पाहिजे होत्या त्या सगळ्या घेतल्यात. रियांशला सोबत आणलं की तेवढी त्याची हेल्पही होते, पण तो त्याला आवडणारं सामानही त्यात टाकतो. पण त्याला ऑलरेडी सांगून आणलं आहे की आज काही असं महागडं सामान घ्यायचं नाही आहे किंवा महागडी वस्तू घ्यायची नाही आहे. तर भाज्या अगदी फ्रेश होत्या, फक्त वांगी भरिताची आणि नॉर्मल वांगीही फ्रेश मिळाली नाही. तर सगळ्या भाज्या, फ्रूट्स आणि काही एक्स्ट्राच्या गोष्टी घेऊन झाल्या. सकाळी आलो त्यामुळे काहीच गर्दी नव्हती, बिलिंग काउंटरलाही काहीच गर्दी नाही आहे. तर आता पटापट बिलिंग करून घरी जाणार आहे. काय काय घेतलं आहेत, कोणत्या भाज्या घेतल्या आहेत आणि बाकीच्या एक्स्ट्राही कोणत्या गोष्टी घेतल्या आहेत हे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आज रियांशला मशरूम घ्यायचे होते, जो मशरूमचा पॅक होता पूर्ण तो, पण मीही मशरूम खात नाही आणि अश्विनही खात नाही, सो तो खाणार की नाही याची काहीच गॅरंटी नव्हती. ते वाया गेले असते जर त्यांनी खाल्ले नसते, म्हणून ती एक गोष्ट टाळली आहे. बाकीच्या त्याच्या मनाप्रमाणे काही गोष्टी घेतल्या आहेत, त्याच्या काय काय घेतलं हे सगळं घरी जाऊन दाखवते. तर चला. तर भाज्यांची खरेदी करून आम्ही आलो आहे. स्टार बाजारमधूनच मॅक्सिमम अशा भाज्या घेतल्या जातात आणि जेव्हा एखाद दुसरी भाजी घ्यायची असते तेव्हा मग जे मार्केट लागतं तिथून आम्ही घेतो. पण आता सगळ्याच भाज्या आणल्या आहेत, आठवड्याभरासाठी पुरतील असे फ्रूट्स आणि अशा भाज्या आणल्या आहेत. तर टोटल बिल झालं आहे सतराशे सव्वीस, सतराशे अठ्ठावीस. पण यामध्ये सगळ्याच भाज्या नाही आहेत, यामध्ये एक्स्ट्रा म्हणजे पाचशेच्या वर जर पकडलं म्हणजे हजार रुपयाचं सगळं झालं असेल फ्रूट्स आणि भाज्या. आणि बाकीचं जे सातशे रुपयाचं आहे त्यामध्ये पिस्ता, त्यानंतर एक मस्टर्ड ऑइलची बॉटल, मीठ, पापड, मॅगी या सगळ्या गोष्टी आल्यात. आणि भाज्यांमध्ये आणि फ्रूट्समध्ये काय काय घेतलं हे मी तुम्हाला सांगते आता.
सगळ्यात पहिला फ्रूट आणला आहे तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा फेवरेट आंबा आणि रत्नागिरी हापूस आहे. बऱ्याच प्रकारचे ऑप्शन्स तिथे होते. स्पेशली मला कैरी पाहिजे होती, म्हणजे चुंदा बनवायला आणि अजून काय बनवायचं, चटणी बनवायची होती, पण कैरी आज अवेलेबल नव्हत्या. पण मस्त असा रत्नागिरी हापूस मिळाला आहे आणि हा हापूस एक किलोपेक्षा थोडासा जास्त आहे. तर याचे तीनशे एकोणतीस रुपये सगळं माझ्याकडे बिलमध्ये आहे. फक्त आंबा काढून ठेवला, कारण आंबा जर मग खाली असला असता तर तो मग दबू नये किंवा मग खराब होऊ नये म्हणून तो पहिलेच काढून ठेवला. त्यानंतर अशा वस्तू पहिले काढून ठेवल्या, केळी वगैरे. फ्रूट्स पहिलेच काढून ठेवले. ॲपल हे काश्मीरी ॲपल आहेत आणि असा पॅकच होता जो वन फॉर्टी नाईनला होता. आजकाल ॲपलही खूप महाग मिळतात. त्यानंतर या ज्या हिरव्या भाज्या आहेत त्या जेव्हा मी मार्केटमधून घेते तेव्हा थर्टी रुपीज, ट्वेंटी रुपीज अशा मिळतात आणि स्टार बाजारमधून घेतलं तर कोथिंबीर बारा रुपयाला, त्यानंतर पालक दहा रुपये, बारा रुपये अशी मिळते. त्यामुळे हिरव्या भाज्याही कधीकधी तिकडून आणल्या जातात. त्यानंतर ब्रोकली, जेव्हाही स्टार बाजारमध्ये जाते तेव्हा मी ब्रोकली माझी फिक्स असतं, ब्रोकली आणल्याच जाते. तर ब्रोकली ही मोठी आहे आणि फॉर्टी फाईव्ह रुपीजला मिळाली. त्यानंतर मग छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बीन्स आणि फ्रूटमध्ये आणखी एक रियांशचं आवडतं फ्रूट म्हणजे वॉटरमेलन आणि बऱ्यापैकी मोठं त्यांनी काढलं यावेळी. तर three point thirt three eighty four K G आहे, जवळपास साडेतीन के जीचं वॉटरमेलन आहे आणि फक्त सिक्स्टी फाईव्ह रुपीजमध्ये मिळालं. हेच जर बाहेर घेतो म्हटलं तर शंभरच्या वर जाईल. तर वॉटरमेलनही आता जोपर्यंत उन्हाळा आहे तोपर्यंत फिक्स असणार आहे फ्रूट्समध्ये. त्यानंतर बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी, बीन्स अठरा रुपयाला, या छोट्या गोष्टी आहेत, त्याची किंमत कमीच असणार आहे. जिंजर थर्टी टू रुपीजला आणि बाकीचं हां या गोष्टी आणल्या आहेत, त्यामुळे सातशे रुपये गेले असतील. I think सातशेच्या वरच गेले असतील. खूप दिवसापासून काश्मीरी लाल मिर्च पावडर संपलेलं आणि कधी कधी रेसिपीज वगैरे बनवते तर थोडासा कलर येण्यासाठी याची गरज पडते, नाहीतर मग भाजीला तसा कलर येत नाही आणि मस्त अशी तर्रीवाली आणि लाल भाजी दिसली ना मस्त की खूप छान वाटतं, म्हणजे बघूनच आपल्याला ती खायची इच्छा होते. त्यामुळे त्याचाही उपयोग कधी कधी होतो, रोज नाही पण जेव्हा असं काहीतरी स्पेशल बनवते किंवा तुमच्याशी रेसिपी शेअर करते त्यासाठी मला ते लागतं. त्यानंतर बाकीच्या नॉर्मल भाज्या आहेत आणि यावेळी टाटा स्टारचंच मस्टर्ड ऑइल आणलं आहे, नाहीतर मग फॉर्च्यूनचं किंवा मग पतंजलीचं आणलं जातं. कॅप्सिकम आणि बऱ्यापैकी आता हे जे मी घेतले टोमॅटो सात रुपयाला अगदी सात रुपयाचे टोमॅटो आले, तीनशे बहात्तर ग्राम आहेत. आणि सात रुपयाचे टोमॅटो ऑफकोर्स मार्केटमध्ये मिळणारच नाही, दोन ते तीन दोन टमाटर देतील सात रुपयाला. यापैकी इथे सहा पाच की सहा टोमॅटोज आले. हे बघा, दिसत असेल तर I think दिसणारच नाही. सात रुपये प्राईस आहे. आणि येस, टोमॅटो पाच आहेत आणि अर्धा किलोही मला घ्यायचे होते, कारण ऑलरेडी टोमॅटो होते घरी म्हणून कमी घेतले. काकडी, आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे दही घ्यायचं अजून विसरली मी, छाछ मला मिळालं नाही. तर या ज्या गोष्टी असतात ज्या उन्हाळ्यामध्ये लागतातच तर त्या येतातच. त्यानंतर कोशिंबीर बनवायला काकडी, टोमॅटो, गाजर मला जे आत्ताच्या सीझनमध्ये असतं ते आवडत नाही म्हणून गाजर आणलं जात नाही, नाहीतर मग हिवाळ्यात असं जात नाही की गाजरशिवाय म्हणजे स्टार बाजारमधून आले, गाजरही आणल्याच जातं. आणि येस, हे काय आहे, परत एक फ्रूट, म्हणजे भाज्याही आठवड्याभरायच्या आणि फ्रूट्सही आठवड्याभराचे आणलेत. फक्त बनाना असा होतो की प्रत्येक तीन दिवसानंतर तो आम्हाला आणावा लागतो, कारण अश्विन जिमला जातात तर सकाळी उठून बनाना खाऊन जातात, त्यामुळे तो लागतो. तर डाळिंब, आंबा, ॲपल, वॉटरमेलन, केळी एवढे सगळे फ्रूट्स आहेत जे आठवडाभर पुरतील. आणि वॉटरमेलन तर लगेचच दोन दिवसात संपतं आमचं, कारण दोघांनाही आम्हाला खूप जास्त आवडतो. तर सकाळी खाल्ला जातं, संध्याकाळी खाल्लं जातं. आणि भाज्याही बऱ्यापैकी आठवड्याभराच्या आणल्या आहेत. तर अशी असते माझी भाज्यांची खरेदी. तुमची रिक्वेस्ट होती म्हणून मी हा एक असा व्हिडिओ शेअर करा केला आहे. आणि I think तुम्हाला सगळं कळलं असेल की आठवड्याभराचा मी भाजी कशी स्टोअर करते किंवा मग कशी आणून ठेवते. त्यामध्ये फ्रूट्सही इन्क्लूड असतात. आणि ऑफकोर्स भाज्या वगैरे घ्यायला जातो तर तेव्हा अशा गोष्टीही येतातच ज्या संपलेल्या असतात किंवा मग आपल्याला तिथे दिसतात. मॅगी आणली आहे, तर अशा गोष्टी येतातच. तर हा होता आठवड्याभराचा भाजीचा स्टॉक आणि फ्रूट्सचा स्टॉक.
प्लास्टिक हे एन्व्हायरमेंटसाठी किती घातक आहे, हानिकारक आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. ते इझिली डिकम्पोज होत नाही आणि त्यात आपण अजून एक मोठी चूक करतो, म्हणजे आपल्याकडे ज्या प्लॅस्टिकच्या बॅग्स येतात, दुधाची पिशवी असू देत किंवा आणखी कुठल्या प्लॅस्टिकमध्ये जे आपण सामान आणतो, तर ते जेव्हा आपण कंटेनरमध्ये काढतो तर त्याचा एक छोटासा कोपरा कापून आपण जो छोटा कोपरा आहे तो डिकम्पोज व्हायला खूप त्रास होतो किंवा तो डिकम्पोज होत नाही. बाकीचं जे पूर्ण प्लास्टिक आहे ते डिकम्पोज होतं, पण जो आपण छोटासा कोपरा कापतो तो कधीच तसा कापू नये, तो त्या प्लास्टिकसोबतच अटॅच राहिला पाहिजे. पुढच्या वेळी प्लास्टिकची पिशवी कापताना ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. पूर्ण प्लास्टिकची पिशवी डिकम्पोज होऊ शकते, पण जो छोटासा आपण कापलेला कोपरा आहे तो जो पार्ट आहे तो डिकम्पोज होत नाही, त्यामुळे ही गोष्ट नक्की ध्यानात ठेवा. त्यानंतर माझा स्वयंपाक सगळा करून झालेला आणि माझ्याकडे वेळ होता म्हणून ज्या भाज्या आणल्यात त्या मी व्यवस्थित तेव्हाच्या तेव्हा सगळ्या सेग्रिगेट करून ठेवते. अगर जर पालेभाज्या असतील तर त्या तेव्हाच्या तेव्हा निवडून ठेवते जर वेळ असेल तर, आणि फ्रूट्स असतील तर तेही स्वच्छ करून ठेवते. तर अशा प्रकारे आठवड्याभराचा भाजी आणि फ्रूट्स सगळं आणून तेव्हाच्या तेव्हा ते सेग्रिगेट करून स्वच्छ धुवून आणि काही निवडायचं असेल तर तेव्हाच्या तेव्हा निवडून म्हणजे फ्रीजमध्ये ठेवते. म्हणजे रियांशला वेळेवर काही खायचं असेल किंवा मला कुठली गोष्ट वेळेवर लागली तर पटकन ती मिळेल. तर असा होता आजचा व्हिडिओ, रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. I hope हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना आवडेल आणि काही छोट्या टिप्स मी तुमच्याशी शेअर केल्यात त्याही तुम्ही यापुढे फॉलो कराल. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला इथेच थांबवते. उद्या भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये.